तर खासदार संजय राऊतांच्या या लेखावरून मंत्री संजय शिरसाट यांनी हल्लाबोल केलाय. रेड्याची शिंग कोणाच्या पोटात टाकायची ते ठरवू असं त्यांनी म्हटलंय. guwahati हून आम्ही परतल्यावर पोस्टमॉर्टम करायची भाषा राऊत करत होते याची आठवण देखील शिरसाटांनी करून दिली आहे. तर तुम्ही guwahati त काय कांड केलं याची माहिती संपूर्ण महाराष्ट्राला आहे असा पलटवार राऊतांनी केलाय.
आम्ही जे guwahati ला गेलो होतो तिथून रेड्याचे जे काही बळी वगैरे दिला असं त्यांचं म्हणणं आहे. जर आमच्याकडे शिंग असेल तर ते आम्ही जपून ठेवलीत, वेळ येऊ द्या, कुणाच्या पोटात टाकायची ते आम्ही ठरवू. अहो मूर्ख येतो, त्या मूर्खाच्या वक्तव्याला काही अर्थ असतो का? त्यांनी बळी दिला, इतर सिंगापूरले तिथं जादूटोना केलाय, बंगाली जादूगार बरोबर घेऊन फिरणारे हे लोक, हे पळकुटे जे आमचे पोस्टमार्टम करणार होते, guwahati हून येताना काय कर, आम्ही यांचं पोस्टमार्टम करू, काय करतात आता यांच्याच पोट आलेले आहेत.
तुमच्या स्वप्नामध्ये शिंग काय येत आहेत अजून? तर तुम्ही जे काय तिथे कांड केलेलं आहे, हत्याकांड मुख्य जीवांचं, ते तुमच्या स्वप्नामध्ये येऊन छाताडावर बसतायत का?